महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब हे सत्तावीस तारखेला बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा विधानसभा आणि लोकसभेमध्ये खासदार आणि विधानसभेचा आमदार म्हणून अ, निवडून दिल्याबद्दल जनतेचे आभार मानण्याकरता त्यांची आभार यात्रा सत्तावीस तारखेला बुलढाणा सकाळी दहा वाजता पोहोचणार आहे आणि जाहीर सभेच्या माध्यमातून ते संपूर्ण जनतेचे आभार मानून अ, जनतेला संबोधित करणार आहे. माझी सर्व अ, ला- लोकांना आव्हान आहे की सर्व लाडक्या बहिणींनी, लाडक्या शेतकऱ्यांनी, लाडक्या कष्टकऱ्यांनी, लाडक्या भावांनी, सर्वांनी एकनाथ शिंदे साहेबांना अ, भेटण्याकरता, आपल्या लाडक्या भावाला भेटण्याकरता जिजामाता स्टेडियमच्या बाजूला व्यवस्था केली, त्या ठिकाणी सकाळी दहा वाजता सत्तावीसला यावं असं आव्हान, विनम्र आव्हान मी शिवसेनेचा आमदार म्हणून आपल्या लोकांना करेन.